नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत समृद्धीचे, लक्ष्मीचे व शुभताचे प्रतीक असलेले तांदूळ याचा महत्त्वपूर्ण उपाय व आपल्या स्वयंपाक रूममधील तांदळाच्या डब्यात ही एक वस्तू लपवून ठेवल्यामुळे आपल्या घरात कधीही समृद्धीची, धनाची, लक्ष्मीची कमतरता भासत नाही. तर मंडळी, हा सोपा उपाय करून जर लक्ष्मीची प्राप्ती होत असेल, घरात समृद्धी येत असेल तर हा उपाय तुम्ही करणार नाहीत का? तर हा उपाय नक्कीच करून बघा, लाभ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम आपण अक्षत म्हणजेच तांदूळ याचे महत्त्व पाहूया. हिंदू धर्मामध्ये तांदळाला समृद्धीचे प्रतीक म्हटले जाते. तांदूळ म्हणजे अक्षदा याला खूप महत्त्व आहे. अक्षदा याचा अर्थ अमर असा होतो. संस्कृतमधील अक्षरधाम या शब्दापासून हा शब्द उत्पन्न झालेला आहे आणि दोन्ही शब्दाचा अर्थ समान आहे. अक्षदा हे समृद्धी व नशीब वाढवणारे असते. अक्षदा हा देवी देवतांचा सन्मान करण्यासाठी वापरला जातो. अक्षदा हे जीवनाच्या अमर स्वरूपाचे प्रतीक आहे. तांदळाचा म्हणजेच अक्षद्याचा अजून एक अर्थ आहे. अक्ष म्हणजे दृष्टी व दा म्हणजे भेट असा अर्थ आहे व हिंदू धर्मामध्ये प्रत्येक पूजेमध्ये आपण तांदळाचा उपयोग करतो. शास्त्रानुसार तांदूळ हे समृद्धीचे म्हणजे माता लक्ष्मीचेच प्रतीक मानले जाते. यामधून सतत सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते व तांदूळ शुक्र व चंद्राची कारक वस्तू मानली जाते. त्याचबरोबर भारतीय संस्कृतीमध्ये तांदळाचे एक विशेष महत्त्व आहे. असे कोणतेच घर सापडणार नाही की त्या घरामध्ये तांदूळ भेटणार नाहीत. सर्वांच्याच किचनमध्ये तांदूळ असतातच. स्त्रियांनी तांदळाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू ठेवून चमत्कारिक उपाय करायचा आहे. तर मंडळी, स्वयंपाकघरामध्ये माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णाचा वास असतो व तांदूळ हे शुक्राचे प्रतीक मानले जाते. शुक्रदेव धनसंपत्तीचे कारक आहेत, म्हणून स्वयंपाक रूममधील तांदळाचा डबा हा कधीही रिकामा होऊ देऊ नका. थोडे तांदूळ असेपर्यंतच दुसरे तांदूळ मध्ये भरावे. यामुळे शुक्रदेव आपल्यावर प्रसन्न राहतील. यामुळे धनवैभव कायम टिकून राहील. समृद्धीचे प्रतीक असलेल्या तांदळाचा चमत्कारिक उपाय आपण पाहणार आहोत. तांदळाच्या डब्यामध्ये कोणती वस्तू ठेवायची आहे, त्यामुळे धन, वैभव व ऐश्वर कधीही कमी पडणार नाही. तर मंडळी, पौर्णिमेच्या दिवशी तुमच्याकडे चांदीची वाटी असेल तर त्यात तांदूळ भरा, नसेल तर स्टीलची वाटीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त फायबर, प्लॅस्टिक व लोखंडाची वाटी घेऊ नका. या तांदळाला हळदीने पिवळे करा.
तांदळावर एक हळकुंड, एक सुपारी व 5 शिक्के ठेवा. वाटीला आपल्या देवाऱ्यातील माता लक्ष्मीच्या समोर ठेवा व त्यानंतर माता लक्ष्मीची पूजा करा. 108 वेळा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा व वाटीमधील तांदूळ, 5 शिक्के, हळकुंड याला पिवळ्या किंवा लाल कपड्यात बांधा व तुमच्या तांदळाच्या डब्यात ठेवा. यामुळे धनधान्य, सुख समृद्धी कायम टिकून राहील. पण काळजी ही घ्यायची आहे की आपल्या तांदळाच्या डब्यातून ही वस्तू कोणीही काढणार नाही व हा तांदळाचा डबा कधीही रिकामा होणार नाही, याची काळजी अवश्य घेतली पाहिजे. तरच हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करणार आहोत, त्याचे परिपूर्ण फायदे आपणास पाहायला मिळतील. तांदळाच्या डब्यातील तांदूळ कधीही संपू देऊ नका. तांदूळ संपत आल्यानंतर दुसरे तांदूळ त्या डब्यामध्ये भरून ठेवा, तरच लक्ष्मी प्राप्तीचा हा उपाय आपणास शुभ फळ देऊ शकतो. तर मंडळी, या डब्यातील तांदळाचा आपण रोज भात खातो, यामुळे आपल्यावर खूप सकारात्मक प्रभाव पडत असतो. या उपायामुळे घरातील सर्व लोकांचे तन मन सुरक्षित तर होईलच, पण घरात धनसुद्धा बरकत येईल. समृद्धीचे प्रतीक असणाऱ्या तांदळाचे उपाय केल्यामुळे धन समृद्धी कधीही कमी पडत नाही. भगवान शंकराला तांदूळ खूप प्रिय आहेत. घरामध्ये वाद होत आहेत, एकमेकांचे विचार जुळत नाहीत किंवा घरामध्ये बरकत येत नाही, तर सोमवारी सूर्य भगवानांना तांदळाची खीर अर्पण केल्यामुळे सर्व अडचणी दूर होतील व नात्यात गोडवा निर्माण होईल. तर मंडळी, लक्ष्मी प्राप्तीसाठी तांदळाचा आपण अजून एक उपाय पाहणार आहोत. 1.25 किलो तांदूळ घ्यायचे आहेत, त्याला हळदीने पिवळे करायचे आहे व लाल वस्त्रात बांधायचे आहे व देवाऱ्यात ठेवून ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर त्या तांदळातील मुठभर तांदूळ आपण काढून घ्यायचे आहेत व आपण धन ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचे आहे व बाकीचे तांदूळ मंदिरात नेऊन ठेवावे. यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतात व चंद्रसुद्धा चांगले परिणाम देऊ लागतील. यामुळे धनधान्यात तर वाढ होईलच, पण मन प्रसन्न राहील, मनावरील ताण कमी होईल, कोणत्याही गोष्टीची चिंता वाटणार नाही. तर मंडळी, आपण या व्हिडिओत समृद्धीचे प्रतीक असलेले तांदूळ याचे काही उपाय पाहिलेले आहेत.
तुम्ही तांदळाच्या डब्यामध्ये ही वस्तू ठेवल्यामुळे तुम्हाला धनधान्य लाभत असते व 1.25 किलो तांदूळ तुम्ही पिवळे करून त्यातील काही तांदूळ घरात काढून घ्यायचे आहे व बाकीचे मंदिरात ठेवायचे आहे. यामुळे शुक्र व चंद्रग्रह तुमचे मजबूत होतील व तुम्हाला अनेक अनेक लाभ मिळू शकतात. म्हणून तांदळाचा हा उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.